त्यांनी जातीपातीचा उल्लेख पण केला नाही. ते ठीक आहे, हे तुम्ही ह्यात क्रायटेरियामध्ये बसत असाल, हे तुम्हाला काम मिळत असेल तर माझी काही ना नाही आहे, तुम्ही टेंडर भरा, रेग्युलरमध्ये आहे.
हं. हं. ओके.
आणि मग भुजबळ साहेबांचे माझे खूपच चांगले संबंध आहेत, आजही चांगले आहेत.
सम अच्छा.
म्हणजे आम्ही वेगळ्या पक्षात असेल तरी आम्ही त्या पक्षापुरतं निवडणुका असतील, माझं दादांचे किंवा पवारसाहेबांचे किंवा सुप्रियाताईंचे पण आजही असे संबंध आहेत की निवडणुकापुरतं आम्ही विरोधक असतो.
हं. हं.
म्हणजे आमच्या पक्षातलं कुणीही काम केलं नाही असं कार्यकर्ते सामान्य माणसं सांगतात.
सांग. अच्छा.
तरी मी निवडून आल्यावर काल मेसेज केला धंगेकरला की अभिनंदन तुझं.
अभिनंदन. अच्छा.
म्हणजे हे कल्चर आहे महाराष्ट्राचं.
कल्चर.
मी स्वतः राष्ट्रवादीला रिक्वेस्ट केली, त्याला राष्ट्रवादी तिकीट द्यायला सांगितलं. नंतर त्याला तिकीट देऊन निवडून आणायला मी काही मदत केली, नंतर तो माझ्यावर भाजपमध्ये आला.
हं.
आज सुधारला ना तो, आज तो मुलगा चांगलं काम करतोय.
तुम्ही सुरू सगळ्यात सुरुवातीला थोडंसं थोडं पाठीमागे येतो. तुम्ही छगन भुजबळांचे माणूस म्हणून ओळखले जायचे. खरंच तुमचा आणि छगन भुजबळांचा काय संबंध होता?
नाही माझे आणि नाही संबंध नव्हता असं नाही म्हणत की माझ्या व्यवसायामध्ये भुजबळ साहेबांनी मला मदत केली आणि एकदा आपण मदत केली आणि भुजबळ साहेब जरी जरी मला एक भुजबळ साहेबांबद्दल आदर करी, जरी त्यांच्यावर ठप्पा मारलेला आहे माळी समाजाचा, परंतु मी डोळ्यांनी पाहिले, मी मराठा असून माळी मराठा हा वाद हे राजकीय पेटवतात, राजकीय स्वार्थी लोक.
हां. बरं. हं. हं. हं.
भुजबळ साहेबांनी कधी केलं नाही असं, परंतु मला त्यांनी इतकी मदत केली.
अरे तुमचा आणि त्यांचा संबंध कसा आला? हां. हो.
संबंध म्हणजे एक दोन कामं होती त्यांच्या खात्यामध्ये, तर मी हां तेव्हाच माझा संबंध आला की त्यांच्याकडे मी गेलो किंवा मला हे काम पाहिजे, तेव्हा त्यांनी जातबीत पाहिली नाही, त्यांनी जातीपातीचा उल्लेख पण केला नाही.
आणि ते जेव्हा पी डब्ल्यू डी मिनिस्टर होते तेव्हा त्या हं. हं.
ते ठीक आहे, हे तुम्ही ह्यात क्रायटेरियामध्ये बसत असाल, हे तुम्हाला काम मिळत असेल तर माझी काही ना नाही आहे, तुम्ही टेंडर भरा, रेग्युलरमध्ये आहे, तुम्ही भरा.
हं. हं. ओके.
मग त्यांच्या त्या एवढा म्हणजे स्वभाव बघून एखादे काय म्हणतात की तू केले का आधी काम आहे, तू केलं का, कशाला शानपणा करतो, तुझं काम आहे काय, हे मंत्री बोलतात, सरळ सरळ मंत्री बोलतात.
हं. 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 ओके. अच्छा.
त्यांनी तसं वाक्य न वापरता टेक्निकल वाक्य वापरलं की तुम्ही त्या क्रायटेरियावर बसत असाल, जे आम्ही तुम्ही टेंडर मागायला आला त्या क्रायटेरियावर बसत असाल तर तुम्ही घ्या, ते काम होतं आपलं खडक माहीतलं.
हं. हं. हो. हं.
तर ते म्हणले ह्यात बसत असाल तुम्ही घ्या काकडे, मला काही अडचण नाही, सायन पनवेलचं काम होतं, ह्यात तुम्ही जर बसत असाल नियमात तर तुम्ही घ्या, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही टेंडर भरा, रेग्युलर सगळेच भरणार आहेत, तसं तुम्ही भरा.
ओके. हं. हं. ओके. हं. अच्छा.
तिथून आमची मैत्री झाली आणि मग भुजबळ साहेबांचे माझे खूपच चांगले संबंध आहेत, आजही चांगले आहेत.
सम अच्छा.
म्हणजे आम्ही वेगळ्या पक्षात असेल तरी आम्ही त्या पक्षापुरतं निवडणुका असतील, माझं दादांचे किंवा पवारसाहेबांचे किंवा सुप्रियाताईंचे पण आजही असे संबंध आहेत की निवडणुकापुरतं आम्ही विरोधक असतो.
हं. हं. ओके.
आता धंगेकरांविरुद्ध मी दहा बारा दिवस खूप काम केलं, म्हणजे बहुतेक माझे लोकं सांगतात कार्यकर्ते की तुमच्या एवढं काम कोणीच केलं नाही.
हं. हं. ओके.
मी जे बारा दिवस फिरलो म्हणजे आमच्या पक्षातलं कुणीही काम केलं नाही असं कार्यकर्ते सामान्य माणसं सांगतात.
हं, हं. सांग. अच्छा.
तरी मी निवडून आल्यावर काल मेसेज केला धंगेकरला की अभिनंदन तुझं.
अभिनंदन. अच्छा.
म्हणजे हे कल्चर आहे महाराष्ट्राचं.
कल्चर ते नंतर मुक्ता टिळकांच्या घरी गेले, घरी बापटांना भेटले.
हां, मग हे एक महाराष्ट्राचं कल्चर आहे आपलं, ते पाळणं गरजेचं आहे.
कल्चर भेटले. बरोबर.
त्यामुळं आजही मी पवारसाहेब असतील, सुप्रियाताई असतील, अजितदादा असतील, ह्यांचं इलेक्शन राजकारण आणि पक्ष सोडून आम्ही आम त्यांचा रिस्पेक्ट करतोच.
हं. हं. एक तुमच्यावर आणखीन एक आक्षेप घेतला जातो की तो महत्त्वाचा आक्षेप आहे की पुण्यातील अनेक गुंडांना पोचण्यामध्ये तुमचा मोठा वाटा आहे.
नाही, आता हे वर्डिंग जे आहे ना, गुंडांना पोसणं हे चुकीचं आहे.
हां. बरं.
पोसण्याचा काही संबंध नाही. पोसायला काय माझं कुठलं माझं माझं काय दारूचा धंदा आहे, मटक्याचा धंदा आहे का, माझं माफियागिरी कुठली आहे का, मी कुठली जमीन लिटिगेशनची घेतलेली आहे.
हं. हं. हं.
एक माझे व्यवहार सगळेच्या सगळे पाठवतो, एकही व्यवहार माझा कुठला असा लिटिगेशनचा नाही आहे.
बरं. अच्छा.
म्हणजे शंभर टक्के पैसे देऊन मी जमीन घेतलेले आहेत. आता कुठल्याही कुठल्याही पोलिसांनी किंवा गुंडांनी किंवा पॉलिटिशियन लोकांनी सांगावं की या गुंडाकडनं हे काम करून घेतलं मी, कुठलंही दाखवायचं एक उदाहरण.
अच्छा.
आता काही आरोप होतात, पण माझं स्वतः ध्येय धोरण आहे की बाबा कोणी माझ्याकडे आला पण तो माणूस जर का समजा सुधारणार असेल सुधारणार असेल नीट लक्षात घ्या मी सांगतो, आणि तो खरोखर चुकीचा नसेल,
हं. हं. हं.
भरडला असेल समाजाच्या कुठल्या चुकीच्या गोष्टींनी गुन्हेगार झाला असेल काही गोष्टींनी, परंतु त्यात पण लिमिटेशन आहेत किंवा त्यांनी काय स्वरूपाचा गुन्हा केला आहे काय नाही, अशा लोकांना आम्ही सुधरायची संधी देतो आणि त्यांना जवळ करतो.
अच्छा. हं.
पण सुधरायची संधी, बाबा आमच्याकडे आला सुधारला, सगळे गुन्हे तुझे निर्दोष सुटलाय तू.
हं.
आता एक्झाम्पल आमच्या पिंटू लाडवेचंच घ्या, अप्पर सुप्परचा एक नगरसेवक आहे, तो पहिल्या झोपडपट्टीत राहिला होता.
हं.
तो म्हणला माझ्याकडे मी काही गुन्हेच केले नाही, माझ्यावर दोन वेळा खरेच कुणाचे आरोप झाले आणि मी निर्दोष सुटलो साहेब.
हं.
मग त्याला आम्ही राष्ट्रवादीचं, मी स्वतः राष्ट्रवादीची रिक्वेस्ट केली, त्याला राष्ट्रवादी तिकीट द्यायला सांगितलं. नंतर त्याला तिकीट देऊन निवडून आणायला मी काही मदत केली.
हं.
नंतर तो माझ्यावर भाजपमध्ये आला. आज सुधारला ना तो, आज तो मुलगा चांगलं काम करतोय समाजामध्ये.
अच्छा.
असं कोणी सुधारणार असेल आणि खरोखरच त्याची वासना म्हणजे जे गुन्हेगारची प्रवृत्ती कशी आहे, एखाद्या दरोडेखोर आला तर आम्ही म्हणू बाबा तू दरोडाच टाकलेला आहे, तू दरोडेखोरच आहे, आतंकवादी आला आतंकवाद्याला आम्ही लातच घालू.
हं. ओके. हं, हं.
परंतु समाजामधले चांगली मुलं जर का चुकीच्या मार्गाने चालले असतील आणि आपल्या थोडं गोड बोलण्याने तो सुधार असेल किंवा त्याची लाईफ चांगली होत असेल तर नक्कीच मी दहा वेळा असे प्रयत्न करेल.
ओके. अच्छा.